आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
भोकरदन तालुक्यातील जवखेडा हे केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांचं गाव आहे. या गावात 8 दिवसांपूर्वी एका कुंभार कुटुंबावर हल्ला झाला आणि त्यांचं पूर्णपणे घर उद्ध्वस्त करण्यात आलं. मुख्य रस्त्याच्या कडेला हे घर असल्यामुळे या जमिनीला चांगलीच मागणी आहे. यापूर्वी देखील रावसाहेब दानवे यांनी ही जमीन विकत मागितली होती, परंतु कुंभार कुटुंबियांनी ती दिली नाही. त्यामुळे यावेळी त्यांचं पूर्ण घरच JCB लावून उद्ध्वस्त केल्याचा आरोप या कुंभार कुटुंबियांनी केला आहे. दरम्यान आज विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी या कुटुंबाची भेट घेतली आणि उद्ध्वस्त झालेल्या घराची पाहणीही केली. नेमकी काय पाहणी केली आणि काय म्हणाले विजय वडेट्टीवार, हे जसं आहे तसं.
होता इडून येऊन त्यानं रात्रीचं घर येऊन पाडून टाकलं.
गणेश जाधव.
याच्या अगोदर पण असाच हल्ला झाला साहेब. याच्या अगोदर 14/10/2024ला, 22ला पण असाच हल्ला झालेला आहे. याच्या अगोदर कुठल्याही प्रकारची नोटीस न देता त्यांनी आमचं घर पाडलं. त्यावेळेस आईला मारहाण केली, भावाला मारहाण केली.
रात्री मला मारलं त्यावेळेस.
आता हा दुसऱ्यांदा प्रकार आहे.
म्हणजे आम्हाला मारूनच टाकलं.
दुसऱ्यांदा पण आम्ही आता PWD विभागाला आमची जेवढी जागा जात होती 1100 स्क्वेअर फूट ती मोजून दिली होती. त्याचा आमचा पूर्णपणे संबंध संपला होता. त्यांनी त्यांची जागा ॲक्वायर्ड करून घेतली आणि वरी जागा जी होती त्या जागेवर आम्ही राहत होतो. त्या जागेवर राहत असताना अचानकपणे रात्रीच्या वेळेस 11 ते 12च्या दरम्यान त्यांनी हल्ला केला. JCB आणलं, माझ्या भावाला मारहाण केली, त्याला घराच्या बाहेर घेऊन गेले आणि तिकडे नदीत नेऊन मारहाण केली आणि त्याला धमक्या दिल्या की जर तू या जागेवर येशील तर तुला मारून टाकू. या दादाला, भाऊला, रावसाहेब दानवे, मधुकर दानवे आणि संतोष दानवे यायला ही जागा बिल्डिंग, अशा प्रकारची बिल्डिंग बांधण्यासाठी जागा पाहिजे. तू आता डबल इथं येऊ नको, नाही तर तुला मारून टाकू. हसनाबाद, दाभाडी, राजूर असल्या कुठल्याही एरियामध्ये तुम्हाला दिसला तर तुला मारून टाकू, असं गावगुंडा लोकांना सांगू शकतो. ते स्वतः त्याला पण विचारू शकता साहेब.
याला मारलेले.
याला
मारलं सर त्यानं. पहिल्या वेळेस बी मला
मॅडम, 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 पाठी, सॉरी, सॉरी, सॉरी.
रात्री 12:30 वाजले होते. मी गणपतीची सवन जागा केली. म्हणलं उद्या सकाळी आपण गणपती काढायला लागू. तर गणपती काढायला लागू, मी जागा सवन गिवन केली. मी दमलो तर झोपलो. तर 12, 12:30 वाजता, 12, 12:30 वाजले होते तेव्हा ते लोक आले. त्याने मागची ही घराची जी भीत आहे ही पडली धपकून. म्हणलं कसं काय पडली? ते पाहायला गेलो तर लगेच 7-8-10 जण वर आले. वर आल्याच्या नंतर ते एकानं मग तोंड दाबलं, एकानं गळची बी धरली आणि 5-6 जणांना मग हातपाय वर केले आणि या टाकीजवळ नेऊन मला मारलं. मारून सनी तिकडे नेलं. म्हणलं मरणाचं मारले. नंतर मला म्हणायला लागले की मी रावसाहेब दानवे, संतोष दानवे, मधुकर दानवेची माणसं आहे. जर या जागेवर जर आला डबल तर तो तंगडं काढीन, नाही तर तुला गोळ्या घालीन. राजूर दाभाडी, हसनाबाद जर दिसला तर तुला मारून टाकीन. तू या जागेवर डबल पुन्हा फिरून यायचं नाही.
आता
आता मग
यापूर्वी
गणेशराव.
याच्यानंतर मी आम्हाला मारहाण झाली.
एकच.
आम्ही आलो आहे, त्याचा कोणाचाही बाप आता काही
आडवं करणं.
सतत सर धमकी देते सर, मारून टाकायचे धमकी देते डायरेक्ट. रावसाहेब दानवे बांगले घेऊन म्हणतो तंगडं काढा, हे काढा, कस काय जागा देत नाही.
हुकुमशाहीच झाली सर.
हुकुम नाही, मग कायदेशीर जागा घ्या ना. तू रातची लोक कस काय मारतो हा?
आले ते.
अरे गणेशराव, फक्त बूम खाली पकडा ना, खाली खाली पकडा, आवाज जातो.
याला काय
हो गणेश जाधव, इकडं.
अरे, तुम्ही सगळ्यांच्या फील्ड मध्ये येत.
खाली पकडणार तिथं फक्त असं.
या अगोदर तो म्हणत होता, तो तो जागा खाली करत नसेल तो ॲट्रॉसिटी टाकतो म्हणे.
याच्या हातून
कसं ॲट्रॉसिटी टाकतो म्हणे.
अरे थांबा हो, बूम नका.
खाली सरका.
बाजू.
सामाजिक
थोडंसं प्लीज पाठीमागे.
काही मारत नाही, मारलं तर पाहून घेऊ. मेला त्याला एक तर जागा देऊन टाकू त्याला, एक तर आम्हाला मारून टाक, जाऊन घे. त्याच्या डोळ्यात 4-5 वर्षापासून घटबोट चालू होती सर.
मारून टाक म्हणा,
अण्णा, अण्णा, हात नका घालू.
त्याला जी मस्ती आहे ती मस्ती आम्ही उतरवू, तुम्ही आमची काळजी करू नका.
नाही साहेब, त्याला म्हणा रात्र काय मारतो, दिला शिव मारून टाक म्हणा.
तुम्ही काळजी करू नका.
याला ही जागा लागत असेल ना, त्याला जागा देऊन टाक तुम्ही, पण एक तर मारून टाक त्याच्या हाताने.
SP ला जाऊन भेट.
हो सर, या पायऱ्यात पाडत नाही सर हे.
गणेशराव, असं बूम पकडा.
इथं एक मोठी पोलीसची रावटी टाका आणि यांना संरक्षण द्या. अजून दिलं नाही साहेब. आला पोलीस.
दिलं दिलं.
दोघे जण होते.
दोन आलेले.
पण ते सर अवती भोवती फिरूच राहिले ते लोक आमच्यावर ध्यान ठेवून.
काही नका करू.
हे सगळं रेकॉर्ड यांच्याच बाजूला.
विमलाबाई, विमलाबाई.
बाबूला दुसरं जे आहे सर, मला गेलते साहेबांनी.
ऐका ऐका, थांब ना, थांब ना. विमलाबाई
याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला.
भ्रष्टाचार बघू शकता तुम्ही. हा PWD विभागाचा आहे, याच्यामध्ये कशा प्रकारे भूसंपादन केलेलं आहे.
कुठल्याही जमिनीला त्यांच्या धक्का न लागता कोट्यवधी रुपये उचलून
हे पाय, हे रावसाहेब दानवेच्या भावाचे हे तुम्ही 30 लाख रुपये उचलेले काही 55,000 आहे. आणि मला मात्र मी कायदेशीर आहे, माझं 111 गट नंबर आहे, 104 स्क्वेअर मीटर आहे माझं घर आणि मला एवढं मोबदला भेटलेला आहे सर.
या पाहणी दरम्यान काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख, लोकसभेचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांच्यासह भोकरदनचे माजी आमदार चंद्रकांत दानवे आदींची उपस्थिती होती.
माझ्यासोबत विमलाबाई बाबूलाल संत्रे यांच्या कुटुंबास भेटण्यासाठी आलो. हे शोकाकुल कुटुंब, अन्यायग्रस्त कुटुंब. ही आजी हिचं वय पाहिल्यानंतर जी दादागिरी, जी मस्ती, सत्तेचा माज या गावात आल्यानंतर आम्हाला दिसला. म्हणजे एखाद्या जागेवर नजर पडली, ती जागा रावसाहेब दानवे यांना विकत दिलीच पाहिजे, अशा प्रकारची
बस बस बस.
अशा प्रकारचा दबाव त्या दानवेंनी, आमदारांनी, खासदार मंत्र्यांनी या कुटुंबावर टाकलंय आणि हे घर त्यांचं जबरदस्तीनं पाडून त्या कुटुंबाला मारहाण केली. मला वाटतं की बिहारसारखी स्थिती या भागामध्ये या रावसाहेब दानवे आणि त्यांच्या चेले चपाट्यांनी सुरू केली असावी, असा एक एकूण परिस्थिती आहे. एक सामान्य गरीब कुटुंब, बहुजन समाजातील कुटुंब, स्वतःच्याही मेहनतीनं स्वतःचं घर आणि कुटुंब चालवणारं हे कुटुंब, दिवस रात्र घाम गाळून स्वतःच्या कलाकृतीने गणपतीचा उत्सव असेल, कुंभार जातीचं एक कुटुंब आणि या कुटुंबाला जमीन हडपण्यासाठी ज्या पद्धतीनं त्रास दिला जातो, छळला जात आहे आणि मारहाण केली जाते, त्यातलं राज्य म्हणजे कलाकारांना भाजपचे नेतीनं कुटुंबाकडून छळ आणि जमीन प्रयत्न करत असतात, तर या पोलीस प्रशासन काय करत? मी भेटल्यानंतर यांच्या वेदना मला समजल्या. देवा धर्माच्या गोष्टी सांगतात नालायक लेखाचे आणि त्यांनी त्यांची या मूर्त्या तयार होत्या. कुंभार कुटुंब, कलाकार कुटुंब, कलाकार कुटुंब, या देवता देवी देवतांची विडंबना करताना यांना धर्म आणि संस्कृती आठवत नाही. केवळ सत्तेतून पैसा, सत्तेतून जमीन बळकावणं, गरीब लोकांना धाक धपटच्या देऊन त्यांच्यावर दबाव टाकून त्यांना त्रास देणं, एवढंच जर होत असेल तर हा विषय आम्ही हाती घेतला आहे. मी आपल्या कुटुंबाला मी आज सांगतोय की ह्या प्रकरणाचा आम्ही छडा लावू शेवटपर्यंत आणि या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी आम्ही शर्थीचे प्रयत्न करू. मी सगळ्या प्रशासनालाही भेटून पत्र देऊन विधानसभेमध्ये आवाज उचलू आणि.
अशा बिहारसारखी परिस्थिती आणणाऱ्या लोकप्रतिनिधीला भविष्यात त्यांची जागा कुठे आहे हे आपण ठरवलं पाहिजे. ही स्थिती कुठेही महाराष्ट्रात नाही जी स्थिती मला आत्ता जालन्यात दिसते आहे. एकीकडे हायवे जात असताना, रोडचं काम होत असताना स्वतःच्या जमिनी वाचवायच्या, स्वतःचं घर वाचवण्यासाठी सरळ रस्त्याला मोड द्यायची आणि दुसऱ्यांच्या जमिनी हडपण्यासाठी त्या कुटुंबाला बेघर करायचं, त्याचं घर पाडायचं, त्याला मारहाण करायची. मला वाटतं ही मस्ती जी आहे ती सत्तेतून आणि पैशातून आलेली मस्ती आहे. ती मस्ती महाराष्ट्रामध्ये आणि लातूरकर पुढच्या दिवसामध्ये, जालनाकर पुढच्या दिवसामध्ये जिरवल्याशिवाय राहणार नाही. आणि आत्ता जो काही दिवा त्यांचा थोडासा फडफडतो आहे तो लवकरच राजकीय दिवा विजेल, त्यावेळेस त्यांची जागाही त्यांना दिसेल असं मला पूर्णतः दिसते आहे. मी सर्वतोपरी या कुटुंबाच्या पाठीमागे मदत करण्यासाठी उभा आहे. शासनाकडून काय मदत मिळायची आहे यांना, काय यांना पोलीस प्रशासनाला आणि सांगतो आहे, मी पत्रही पाठवणार आहे, यांचं संरक्षण करण्याची जबाबदारी ही आता पोलीस विभागांची आहे, महसूल कलेक्टरची आहे. मी त्यांनाही दोघांनाही पत्र देणार आहे. आणि या कुटुंबाला जर उद्या काही झालं असेल तर यांच्या कुटुंबाच्या उद्या यांचं उद्या जीव गेला, यांना पुन्हा काही दगाफटका झाला तर रावसाहेब दानवे आणि त्यांचं कुटुंब यासाठी जबाबदार ठरतील. हे सुद्धा संतोष दानवे हे जबाबदार ठरतील, मधुकर दानवे हे जबाबदार ठरतील. असं पत्र त्यांच्यावर उद्या जबाबदारी फिक्स करा, अशा पद्धतीचं पत्र सुद्धा मी देणार आहे.
दिलीप पोहनेरकर, EDTV news, Rajur, Jalna.